निमित्त या 7 दिवसाच्या सत्संगामध्ये हरिभक्त परायण विजय महाराज बनकर या प्रथम दिनी कीर्तनापासून अनंत महाराज, हरिभक्त परायण अनंत महाराज बेटकर यांचे सात्विक कीर्तन आज या ठिकाणी संपन्न झालेले आहे. हरिभक्त परायण अनंत नामधारक अनंत महाराज बेटकर यांच्या अमृतवाणीतून आपण हा आज बोध घेतलेला आहे. या 7 दिवसाच्या कीर्तन परंपरेमध्ये हरिभक्त परायण गोकुळ महाराज दरेकर, की ज्यांना वैकुंठवासी नथुराम बाबा यांचा सहवास लाभला आणि त्यानंतर भारत महाराज पांचाळ यांचे कीर्तन झाले, नामधारक छगन बाबा यांचे सुद्धा कीर्तन झाले, धनंजय महाराज यांचे सुद्धा कीर्तन झाले आणि आज नामधारक, अनंत नामधारक हरिभक्त परायण अनंत महाराज बेटकर यांचे आज आपण कीर्तन श्रवण केलेलं आहे. सज्जनो, की ज्या ज्या महात्म्याला महात्म्याचा सहवास लाभला, या सातही कीर्तनामध्ये आपण सर्वांनी सातही कीर्तन महात्म्याचे कीर्तन श्रवण केले. कुणाची तंबाखू, कुणाचा पदर, कुणाच्या बांगड्या, कुणाचं कुंकू, या नारदाच्या गादीवरून प्रवचनाच्या कथेच्या माध्यमातून, कीर्तन श्रवणाच्या माध्यमातून आपण बरंच काही श्रवण केलेलं आहे. सांगायचा मुद्दा एक की जे महात्म्याच्या सानिध्यामध्ये जी परंपरा त्यांनी अवगत केली, त्या परंपरेतील अनंत महाराज बेटकर यांचं आपण जे श्रवण केलं, फक्त नाम उच्चारण, तुमचा कुठल्याच प्रकारचा हास्य विनोद कथा काहीच भाग नाही. आणि म्हणून आपण नेहमी, मला वाटतं ग्रामीण भागामध्ये, आपल्या इकडल्या भागामध्ये या 3-4 वर्षापासून आपण अनंत महाराज बेटकरांना आपण प्रथम आग्रहाचं आपण आमंत्रण देत असतो या कार्यक्रमामध्ये.
उद्या या ठिकाणी या सत्संगाचा शेवट आहे. माऊलीने आई वडिलांच्या आशीर्वादानं आणि संकल्प, एक मनामध्ये संकल्प त्यांच्या की आपल्या दारासमोर एक नामजप व्हावा या हेतून प्रेरित होऊन गेल्या वर्षीपासून सर्वांच्या सदविचारानं, स्वतः एकट्याचा सप्ताह जरी असला तर सर्वांच्या विचारानं सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. सज्जनो, या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आपण सातही दिवसामध्ये बघत आहोत की या परिसरामध्ये ज्या ज्या गावाला त्यांच्या ओळखी असतील किंवा ज्या गावाला कीर्तनासाठी गेले असतील माऊली, त्या त्या गावचे या ठिकाणी संत सज्जन या ठिकाणी या संत समागमामध्ये उपस्थित आहे. पाहुणे मंडळी सुद्धा या ठिकाणी, मी मला वाटतंय भागवत कथेमध्ये सांगितलं की पाहुणे मंडळी लग्नाला लग्नाच्या दिवशी येतात आणि अक्षदा टाकल्या की साड्याच्या अगोदरच निघून जातात. परंतु माऊलीच्या या वातावरणामध्ये आज सातही दिवसापासून त्यांची पाहुणे मंडळी उपस्थित आहे आणि या संत म्हणजे समागमामध्ये यामध्ये एक आनंद घेत आहे. हे वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी जी आमची भजनी मंडळी आहे, खरं म्हणजे उद्या वेळ भेटणार नाही म्हणून एक भूषण आहे. कुठल्याही गावामध्ये जर टाळकरी असला तर त्या गावाचं भूषण आहे. मृदंगाचार्य एक छोटासा आहे, जांभरूणचा एक छोटासा मुलगा आहे, हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज. एवढे एवढे छोटे छोटे मुलं आपल्या इथं इटू दांडू खेळतात, गोट्या खेळतात, परंतु अशा प्रकारचं गुणवान या ठिकाणी मुलगा सातही दिवस झाले चांगल्या चांगल्या महात्म्याला साथ देण्याचं कार्य करत आहे, म्हणून सर्वजण आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हा परमार्थ चालतो कशावर महाराज? या परमार्थामध्ये ह्या तीन गोष्टी जर नसल्या, श्रद्धा असू द्या तुमची, पण त्या श्रद्धेला व्याख्याता असेल, कीर्तनकार असेल आणि त्यांना प्रमाण देण्यासाठी जर टाळकरीच नसल, गुणवान टाळकरी नसल, तर ते कीर्तन प्रवचन सर्व फेल झालं असं समजायचं. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये जर टाळकरी असेल तर ही परंपरा पुढे नेण्याच्या कार्यामध्ये महत्वाचा त्यांचा सहवास असतो. आणि म्हणून अंबरवाडी येथील जी भजनी मंडळी हे गावाचं भूषण आहे असं मी या ठिकाणी सांगतो, कारण गावाचा आत्मा आहे, या संप्रदायाचा आत्मा आहे.
आणि हे या गावकऱ्यांचं भूषण आहे. तर उद्या सर्वजण भजनी मंडळी असेल, गावकरी मंडळ असेल, आमच्या माऊल्या सगळे कामं सोडून 7 दिवस झाले महाराज कथा श्रवणापासून हरिपाठ असेल, तुमचा काकडा असेल, 75% बामणीकर महिला, 75%, 25% पुरुष, आहे की नाही? कथेला 75 नाही, 90% महिला आणि 10% पुरुष, कारण पुरुषांना शेतीची कामं आहेत. एवढं एक मंत्रमुग्ध वातावरण या ठिकाणी निर्माण माऊलीने केलं. आणि म्हणून गावकरी मिळून आम्ही खरं म्हणजे माऊलीला हा जो गोकुळासारखा सहवास लाभून दिला, त्याबद्दल गावकरी आम्ही त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि बेटकर महाराजांचे सुद्धा आभार व्यक्त करून उद्या सकाळी ग्रामप्रदक्षिणा होईल. त्याचबरोबर नंतर 10 वाजता हरिभक्त परायण डॉक्टर विजय महाराज फड यांचे काल्याचे कीर्तन होईल. आवर्जून या ठिकाणी एक महत्त्वाचं नाव राहिलेलं आहे की आमचे या ठिकाणी हरिभक्त परायण सज्जन महाराज हे सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. मला वाटतंय एकदा श्रावण महिन्यामध्ये आपल्या इथली दिंडी ग्रामपंचायत या ठिकाणी गेली आणि सज्जन महाराज या ठिकाणी आले, तर दिंडीचं वैभव काय आहे हे मोबाईलच्या माध्यमातून त्या महाराष्ट्रामध्ये गेलं की अंबरवाडीमध्ये श्रावण महिन्यामध्ये दिंडी कशी निघते, त्याची पद्धत कशी आहे, हे सर्व महाराजांनी त्या मोबाईलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये फिरवलं. आणि म्हणून आपण त्यांचे सुद्धा या ठिकाणी ऋण व्यक्त करू. बामणीकर मंडळी असेल, करंजीकर मंडळी असेल, त्याच्यानंतर अंगलगावकरची भजनी मंडळी असेल, पाहुणे मंडळी असेल, उट्टीचे आहेत आमचे काका, तर सर्वांचे आभार व्यक्त या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद. पाहुणे मंडळी, चहा घ्या.